सभापती महोदय, पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये जनहित याचिका 8/2015 यामध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने 24/6/2015च्या आदेशान्वये शासन अनुदान देय असणाऱ्या संस्थातील शिक्षक भरतीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी व शिक्षकांची निवड गुणवत्तेच्या आधारे करून निवड प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना करावी असे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोर्टलच्या द्वारे भरती प्रगतीपथावर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. मला वाटतं की 18-19 हजार उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि खडसे साहेब, आता दुसराही पोर्टलचा टप्पा त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपल्या माहितीतल्या जेवढ्या संस्थांमध्ये स्टाफ कमी असेल तर त्यांना त्याचं नोंदणी करायला सांगा. तेवढा स्टाफ त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण क्वालिटी शिक्षण असलेला स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. चांगल्या कामाला योगदान द्यायला त्या ठिकाणी सकारात्मक विचार करतायत आणि म्हणून ज्या पद्धतीने आपल्याला गावातली मंदिरं महत्वाची आहेत, ते दैवतच आहेत आपली, परंतु त्याच धर्तीवर आपल्या या शाळा सुद्धा चांगल्या पद्धतीच्या कशा होतील त्या दृष्टिकोनात एक रोड मॅप आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आपलंही मार्गदर्शन त्या ठिकाणी सर्वांचं त्या ठिकाणी आम्ही घेऊ. या निमित्ताने मी आपल्या सभागृहाला पण विनंती करू इच्छितो की आपल्याही काही चांगल्या सूचना असतील, जर त्या लिखित स्वरूपात दिल्या तर निश्चितपणे त्याचा समावेश त्या ठिकाणी निश्चितपणे केला जाईल. आणि मूळ जो प्रश्न होता या संदर्भातला की साधारणपणे राज्यामध्ये मोडकळीस आलेल्या अनुदानित शाळा साधारणपणे 24,152 अनुदानित खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत आणि युडायस प्लस या पोर्टलवर जी काही माहिती देण्यात आलेली आहे की साधारणपणे 261 शाळांपैकी 271 शाळा वर्गखोल्यांची दुरवस्था. सभापती महोदय, मी पण या उत्तराशी सहमत नाही आणि म्हणून हे जे उत्तर पोर्टलवर दिलं जाते, मुख्याध्यापक महोदय किंवा शिक्षक महोदय त्या ठिकाणी ती माहिती देत असतात आणि म्हणून या माहितीची परत पडताळणी त्या ठिकाणी केलं जाईल. शेवटी त्या संस्थेची ही जबाबदारी आहे, त्या शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, इतर भौतिक सुविधा असतील, या उपलब्ध करून देणं विद्यार्थ्यांना ही त्या संस्थेची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्याची पडताळणी परत एकदा केली जाईल आणि त्या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनात त्याचा आढावा घेतला जाईल. दुसरी जी आपली एक चांगलं सूचना आहे की Pavitraportal सातत्यानं सुरू ठेवलं पाहिजे. मला वाटतं की याचाही आपण सकारात्मक विचार करू. आता टप्पा 2 त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि RTEच्या निधीच्या संदर्भामध्ये मला वाटतं की आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे या संदर्भातला निधी मागतो आहोत आणि जेवढा निधी उपलब्ध होईल, वस्तुस्थिती आहे की आता 1800 2000 पर्यंत मागचं देणं आहे संस्थांचं आणि ते लवकरात लवकर कसं दिलं जाईल याचा विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे.
निरंजन डावखरे.
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, मुळात.